नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत ताबामारीचा आरोप असलेल्या वाणीनगरच्या शेत जमिनीचा पत्रकार परिषदेमध्ये खुलासा सावडी वाणीनगर येथील शेतजमिनीचा वाद चांगलाच पेटला असून स्थानिक महिला ही खोट्यात नाट्या तक्रारी अर्ज करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पवनकुमार अग्रवाल यांनी व्यक्त केलाय पवनकुमार अग्रवाल आम्ही एकोणीसशे साली शंकर भाऊ आणि आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या मिळकती पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या सदरहू मिळकतीमध्ये सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं ते खोटे खरेदी कर ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क हे वाटणी वादग्रस्त ठरवली वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकर भाऊवाणींनी दिलेल्या वाटणीचा आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठंही येत नाही शंकर भाऊवाणींचं आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही काही नाही काही नाही त्या, त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे मार्च महिन्यातही अर्ज दिला होता आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलीस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी ते वेणूबाई वाणी त्यांची मुलं आणि ते पाच पंचवीस बाया घेऊन येतात पाच पंचवीस पोरं घेऊन येतात आणि तिथं कामगारांना दमदाटी करतात हुआ ये छः महीना पहले मेरे साथ भी हुआ था यहाँ स्वीट होम में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था उनको मैंने सब मेरा अभी बताया था कि आप पुलिस का मदद लो कोई ब्लैक मेलर को एक रुपया दो मत आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का मैंने इक्कीस सेप्टेम्बर को मदद मांगी थी उनकी मदद से मेरा चार दिन में, में मेरा बंगला खाली होके मिला जो मेरे को छः महीने से ब्लैकमेल हो रहा था मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया जो भी काम करना है कायदे से करो कोई भी ब्लैक मेलर को एक रुपया जो मत मेहरबानी करके पुलिस का ये लिए, मदद लो और प्रेस वालों का मदद लो आपका चार दिन में काम खुला हो जाएगा ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था आज जो हम बैठे और जो इनको मैंने सलाह दिया मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा आप लोगों की मदद से पुलिस की मदद से प्रतिनिधि मुंतजिर शेख डी मराठी अहमदनगर